आणि 2 वर्षापूर्वी त्यांनी लिफ्ट शिफ्ट केल्यामुळे, congress च्या लिफ्टमध्ये गेल्यामुळे आम्ही जनतेच्या लिफ्टमध्ये आलो. महाराष्ट्रातल्या जनतेला जी आवश्यक त्यांच्या मनातलं सरकार आम्ही स्थापन केलं, सांगण्याचा उद्देश. त्यामुळे काही लोक बोलतायत, काही लोक वेगळा आनंद साजरा करतायत, काही पेढे वाटतायत, नरेंद्र मोदीजी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झाले म्हणून आनंद आहे, चांगला आहे. म्हणजे निरोप कोण कोणाला देईल हे तर येणारा काळ ठरवेल. शेवटी हे जनतेच्या हातात असतं. जनता जनार्दन हे ते 2.5 वर्ष सिकेज होते का? सिख मध्ये गेलेले 2.5 वर्ष,
भाई
अडीच वर्षामध्ये अगदी काय म्हणतो त्याला आपण, सिखात गेलेले, काय हा त्याला काय म्हणतो आपण, हा भारतीय जनता पक्षाच्या 240 जागा आल्या, इंडिया अलायन्सच्या सगळ्यांच्या मिळून पण तेवढ्या आल्या नाही. आणि मोदीजी पुन्हा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झाले म्हणून एक आनंदाने पेढे वाटणारे पाहतोय आपण. काही लोक असे छाती फुगून येणारे पाहतोय. म्हणजे एक म्हणतो आपण, गिरे तो भी टांग ऊपर. अरे पराभव केला तुम्हाला तुमच्या या जनतेने देशातल्या. मोदीजींना पुन्हा तुम्ही एवढं खोटं नरेटिव्ह, खोट्या बातम्या पसरवून संविधान बदलणार, आरक्षण जाणार, एक भीतीचं वातावरण निर्माण करून सुद्धा या देशातल्या जनतेने नरेंद्र मोदीजींना पुन्हा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनवलं. याचा आनंद विरोधक साजरा करतात, याचा आम्हाला आनंद आहे.